मिरजेत ईदगानगर येथे शनिवारी रात्री हुजैफा इसाक बागवान वय पंचवीस, राहणार ईदगानगर, मिरज या तरुणावर तिघा नशेखोरांनी तलवार हल्ला करून गंभीर जखमी केले. यामुळे संतप्त जमावाने शाबाज सुभेदार या नशेखोरास पकडून त्यास बेदम चोप देऊन जखमी केले. शनिवारी रात्री नऊ वाजता रिक्षातून आलेल्या शाबाज सुभेदार व त्याच्या दोन साथीदारांनी हुजैफा बागवान या तरुणावर तलवारीने हल्ला केला. डोक्यावर तलवारीचे वार झाल्याने हुजैफा हा गंभीर जखमी झाला असून त्यास मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तरुणावर हल्ला केल्याने संतप्त जमावाने शाबाज सुभेदार या हल्लेखोरास पकडून बेदम चोप दिला. याबाबत माहिती मिळताच गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जमावाच्या मारहाणीत जखमी झाल्याने शाबाज सुभेदार यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी शाबाज याची रिक्षा साथीदार संकेत कांबळे यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून आणखी एकजण फरारी आहे. या प्रकरणी शाबाज सुभेदार यासह तिघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ईदगानगर, विद्यानगर, भारतनगर या शहराच्या विस्तारित भागात नशेखोर तरुणांनी धुमाकूळ घातला आहे. मुले, वृद्ध, महिला व नागरिक या नशेखोरांच्या उपद्रवामुळे त्रस्त आहेत. या नशेखोरांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी आहे.